परय झाला नाही दोन पुढे पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची समाजात जी, समाजा जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बाराबोलिदारांमध्ये जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाणा बनवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच्या जा। पण हे कुठं नाही करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये सांगितल्याबरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत राहा म्हणून आणि शंभर टक्के शांत राहतील त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करतील काय होतंय बीडमध्येच काय होतं कारण काय कारण समोरची पाठी आरोप करते तुम्ही भाषण काही जाती उल्लेख केले त्यामुळे सगळं मी आत्तापर्यंत बोललो नाही जातीविषयी एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली आहे मी जातीला खालच्या ग्राउंड लेव्हलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेलं नाही दुखवणार सुद्धा नेतेही विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतोय परंतु आपल्याला गाव खेळत राहायचंय ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताठी आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत बघ ते त्यांना शांतता बिघडायचं असेल चार तारखेला नाही तुम्ही पाडापाड्याची भाषा सुरू केली पाच पिढ्यापर्यंत पाडा ती जातच संपवा जी मराठीनं संपूर्ण अशा शब्द आल्यामुळं ते सगळं वातावरण गेलं पाडा तर कोणीही म्हणतो ते बी म्हणतात एकामेकाला पाडा मग जे काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडा जातीवाद येतो मी बोललो नाही नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगितलं दादा नाही नाही मी नाही का निवडणुकीतच नाही रिझल्ट सांगतो मला तुम्हाला वाटायला ऐकले नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही हे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असते जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढं सांगितलं पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेला बघू पाडून घेता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिले पाहिजे ही त्यांची जबाबदारी परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा आवड पण ते सांगत नाहीयेत पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी उपोषण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच आहे हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्या सगळ्यात धन्यवाद